नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घराच्या वाटण्या झाल्यानंतर देवघरातील देवांचे काय करावे. मित्रांनो, काहींच्या घरात एकत्र कुटुंब राहतात. सगळे लोक आनंदाने एकमेकांसोबत राहत असतात. एकत्र कुटुंब राहिल्याने संवाद वाढतो, दुसरे कुठलेही विचार मनात येत नाहीत. दररोज एकमेकांशी संवाद राहिल्याने एकमेकांच्याबद्दल प्रेम वाढत असते. कुटुंबातील एखाद्या व्यक्ती जर आजारी असेल तर कुटुंबातील सगळे व्यक्ती त्याच्यासाठी काळजी घेत असतात. परंतु काही कारणाने घरात वाद होऊन घराचे दोन भाग होतात. वारंवार होणाऱ्या वादामुळे आपल्या कुटुंबाची फूट पडत जाते, पण याचा परिणाम प्रत्येक व्यक्तीवर होत असतो. जर मोठ्या कुटुंबात काही कारणाने कुटुंबाचे दोन भाग झाल्यास देवांचे काय करायचं याचा प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नाचे उत्तर आम्ही तुम्हाला यामध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, खरं तर प्रत्येक कुटुंबाच्या वाटी होऊ नये हीच प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकाने एकमेकांसोबत आनंदाने राहावे अशी इच्छा त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची असते. एकमेकांच्या मतभेदांमुळे किंवा व्यक्तीच्या वादांमुळे जर कुटुंबाच्या वाटण्या झाल्या तर देवांचे काय करायचं याचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. कारण कोणत्याही वाटण्या झाल्या तरी चालेल, पण देवाच्या वाटण्या कधीच होऊ नये असे प्रत्येकाला वाटत असते. कुटुंबाच्या वाटण्या भावाभावात होतात. दोन कुटुंबात वाटण्या झाल्या की वाडवडिलांचे देव मोठ्या भावाला देणे अशी प्रथा आहे. काही कारणाने देवाची पूजा करणे शक्य नसेल किंवा मोठा भाऊ नास्तिक असेल तर देव लहान भावांकडे गेल्यास तर काही हरकत नाही. देवाची वाटणी कधीच करू नये. वाटणीमध्ये सगळे देव मोठ्या भावांकडे गेले तर लहान भावांनी काय करावं? तर लहान भावांनी त्याच्या लग्नात आलेल्या बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा आपल्या देवघरात ठेवून त्याची पूजा करावी. बाकीचे देव कधी वाढवावे काय हे सर्व त्याने ठरवावं. आपल्या देवघरात कुलदैवताचा फोटो हा नक्की ठेवावा, पण कुलदैवतशिवाय घराला घरपण. जसं आपल्याला वेळच्या वेळी जेवायला लागतं तसं ब्रह्ममुहूर्तावर देवांची पूजा करणे गरजेचे आहे. पूजा करण्याची वेळ ही शक्यतो पहाटेची असावी, कारण सकाळी सकाळी शुद्ध वातावरण असते आणि सर्व आजूबाजूला शांतता असते, ज्यामुळे आपण मनोभावे पूजा करू शकतो. दररोज आपण देवाला नैवेद्य दाखवतो. नैवेद्याच्या ताटात मीठ कधीच वाढू वाढवू नये. कांदा लसूण असलेला पदार्थसुद्धा त्या ताटात वाढू नये. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लगेचच आपण तो ताट काढून न घेता एक दहा पंधरा मिनिटे देवासमोर ठेवावा.
आणि देवाने तो ग्रहण केला आहे अशी कल्पना करावी. मग तो ताट काढून घ्यावा. सर्व व्यक्तींना वाटून झाल्यानंतर आपण खावा. प्रवासामध्ये देवाची पूजा कशी करावी? प्रसाद श्रोत पठण केले तर चालेल का? आपण प्रवासामध्ये मानसपूजा करू शकतो, म्हणजे रेल्वेच्या डब्यात बसून डोळे बंद करून श्रोत पठण करण्यास काहीही हरकत नाही. ते श्रोत म्हणजे मोठ्याने न बोलणे, मनातल्या मनात बोलावे. देवघरातील काही देव किंवा झाडाखाली ठेवलेल्या काही मूर्त्या हे काही काळाने जीर्ण होतात, त्या मूर्त्या आपण वाहत्या पाण्यात सोडावे असं धर्मशास्त्र सांगतात. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.